बातमी मराठवाड्यातून. मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न चांगलाच गंभीर बनलाय. टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. हजारहून अधिक टँकरचा वापर केला जातोय. तर मराठवाड्यात यंदा पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे मराठवाडा टँकरवाड्याच्या दिशेने जात असल्याचं बघायला मिळतंय. मागील महिन्याभरात अचानक टँकरच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. मराठवाड्यात आजच्या घडीला 1063 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. अनेक गावात पाण्याचा तुटवडा जाणवतोय. गावकऱ्यांवर पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. अशा वेळेस या गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. मराठवाड्यातील 720 गावं आणि 237 वाड्यांमध्ये एकूण 1063 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, मराठवाड्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय.
नक्की जगदीशजी, जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे. सध्या जर बघितलं तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये परभणी, नांदेड आणि परभणी जर हिंगोली सोडता जर बघितलं तर संपूर्ण पाचही जिल्ह्यांमध्ये जे आहे ते अत्यंत पाणी टँकरने पाणी पुरवठा करण्यात आहे. यामध्ये सर्वाधिक टँकर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर मध्ये जर बघितलं तर 450हून अधिक टँकर जे आहे ते पूर्ण शहर आणि ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा करण्यात येत आहे. आणि त्यामुळे जर बघितलं तर पैठणला जे आहे ते सर्वात मोठा प्रकल्प असताना देखील छत्रपती संभाजीनगरवरती आता भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांवरती ओढत आहे. सध्या जर बघितलं तर नाथसागरामध्ये सध्या फक्त 16% पाणीसाठा आहे. त्यावरतीच आता संपूर्ण मराठवाड्याची ताण आहे ती नागरिकांना भागावं लागणार आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून देखील आता खबरदारी घेण्यात आलेली आहे आणि नाथसागरमधून जे शेतीसाठी पाणी सोडण्यात येतं ते पाणी देखील आता बंद करण्यात आलं. त्यामुळे शेतीला आणि फळबागाला देखील आता फटका बसणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये सध्या 1000हून अधिक टँकरने पाणी पुरवठा करण्यात आले आहे आणि अजून 15 दिवसामध्ये जे आहे ते अधिक टँकरची संख्या वाढ होण्याची शक्यता जी आहे ती प्रशासनाने वर्तवलेली आहे. आणि त्यामुळे जर बघितलं तर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागामध्ये औद्योगिक क्षेत्र देखील आहे आणि आता त्या औद्योगिक क्षेत्राला देखील आता पाण्याचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात बसणार आहे. जगदीश,
धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.